नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत CTET आणि टी ई टीमध्ये फरक काय आहे. नुकत्याच आता टी ई टीची एक्झाम झालेली आहे आणि आता CTET ही परीक्षा फेब् फेब्रुवारीमध्ये होणार आहे. तर या दोन परीक्षांमध्ये काय फरक आहे, चला तर मग व्हिडिओमधून जाणून घेऊया. सी टी ई टी आणि टी ई टीमध्ये काय फरक आहे? भारतातून इच्छुक शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता चाचण्यांच्या जगात जाणे गोंधळात टाकणारे असू शकते. दोन मुख्य परीक्षा आहेत, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET आणि शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET. दोन्ही परीक्षा उमेदवाराच्या अध्यापनाच्या अभिरुचीचे मूल्यांकन करतात, परंतु काही प्रमुख पैलूंमध्ये या त्या भिन्न असतात. हा लेख तुमच्या अध्यापनाच्या उद्दिष्टांसाठी योग्य मार्ग निवडण्यास मदत करण्यासाठी CTET आणि टी ई टीमधील फरक काय आहे ते स्पष्ट करतो. तर संचालक मंडळ आहे CTET यांचं. केंद्र सरकारच्या वतीने केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे सी बी एस सीद्वारे आयोजित टी ई टी केली जाते. तर टी ई टी ही प्रत्येक राज्य सरकारच्या वैयक्तिक शिक्षण मंडळाद्वारे आयोजित केली जाते. परीक्षेची वारंवारता सी टी सी टेटची परीक्षा वारंवारता ही वर्षातून दोनदा आयोजित केली जाते. मात्र टी ई टीची परीक्षा वारंवारता राज्यानुसार बदलते. सहसा वर्षातून एकदा किंवा दोनदा आयोजित केली जाते. त्यानंतर तिसरा फरक आहे पात्रतेचा. सी टेटमध्ये कमाल वयोमर्यादा मर्यादा नाही, किमान वय सतरा वर्ष असणे आवश्यक आहे. तर टी ई टीची पात्रता आहे, टी ई टी आयोजित करणाऱ्या विशिष्ट राज्य सरकारानुसार वयोमर्यादा बदलू शकते. त्यानंतर आहे चा फरक आहे परीक्षेचे माध्यम. CTET उमेदवार विविध पर्यायांमधून त्यांची पसंतीची भाषा निवडू शकतात, परंतु टी ई टीमध्ये फरक हा आहे की प्रादेशिक किंवा राज्यभाषेवर लक्ष केंद्रित असते. राज्याच्या भाषेत अस्खलितता असते, अनेकदा अनिवार्य असते. त्यांचा फरक आहे शिकणव शिकवणाऱ्याच्या नोकऱ्या कशा काय गृहीत धरल्या जातात त्या बघूया. सी टेटमध्ये परीक्षा देणाऱ्या केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालय यासारख्या केंद्रशासित शाळांमध्ये शिक्षक पदासाठी पात्र उमेदवार ठरविला जातो. त्यानंतर टी ई टीची परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये टी ई टी परीक्षा देणाऱ्या राज्यामध्ये चालवल्या जाणाऱ्या सरकारी शाळांमध्ये शिक्षक पदासाठी पात्र उमेदवार ग्राह्य धरला जातो. त्यानंतर आहे प्रमाणपत्र वैधता. CTET आणि TET दोन्ही प्रमाणपत्रे आता आयुष्यभर वैध धरली आहेत. योग्य परीक्षा निवडणे. जर तुम्हाला संपूर्ण भारतातील केंद्रशासित शाळांमध्ये शिकविण्याची इच्छा असेल तर CTET हा एक आदर्श पर्याय आहे. जर तुमचे ध्येय एखाद्या विशिष्ट राज्यातील सरकारी शाळांमध्ये शिकवायचे असेल तर त्या राज्याने घेतलेल्या टी ई टी परीक्षेला बसणे आवश्यक आहे. त्यानंतर अतिरिक्त बाबींमध्ये काय फरक आहे CTET आणि टेटबद्दल बघूया. काही राज्य त्यांच्या राज्य सरकारी शाळांमध्ये CTET score देखील स्वीकारू शकतात. तुमच्या लक्ष्यित राज्याच्या विशिष्ट आवश्यकता तपासणे उचित आहे. त्यानंतर CTET आणि टेट दोन्ही बालविकास, अध्यापनशास्त्र आणि विषय ज्ञानाशी संबंधित समान संकल्पनांचे मूल्यांकन करतात. तथापि विशिष्ट अभ्यासक्रमातील सामग्री परीक्षेनुसार थोडीफार बदलू शकते. तर ही होती CTET आणि टी ई टीमध्ये फरक. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त हाईप करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर नवीन व्हिडिओ जर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.